मागील महिन्याचे वीज बिल अपडेट नसल्याच्या कारणावरून वीज पुरवठा खंडित करण्यात येणार आहे असे मेसेज पाठवून आर्थिक फसवणूक करण्याचे प्रकार होत आहेत. त्यामुळे कोणत्याही परिस्थितीत वैयक्तिक मोबाईल क्रमांकावरून प्राप्त झालेल्या फसव्या मेसेजला प्रतिसाद देऊ नये असे आवाहन महावितरणकडून करण्यात आले.
मागील महिन्याचे वीज बिल अपडेट नसल्याच्या कारणावरून वीज पुरवठा खंडित करण्यात येणार आहे. त्याकरता ताबडतोब सोबत दिलेल्या मोबाईल क्रमांकावर संपर्क साधावा असे बनावट मेसेज नागरिकांना प्राप्त होत आहेत. यात वीज बिल भरण्यासाठी वैयक्तिक मोबाईल क्रमांकावरून ऑनलाईन पेमेंटसाठी बनावट लिंक पाठवून ग्राहकांना सॉफ्टवेअर डाउनलोड करण्यास सांगितलं जातं. त्यास प्रतिसाद दिल्यास मोबाईल किंवा संगणक हॅक करून बँक खात्यातील रक्कम लंपास होण्याची दाट शक्यता आहे. त्यामुळे वीज ग्राहकांनी अशा बनावट मेसेजकडे पूर्णपणे दुर्लक्ष करावे. गेल्या काही महिन्यात नागरिकांना असे बनावट मेसेज मिळण्याचे प्रकार वाढलेत. मात्र कोणत्याही वैयक्तिक मोबाईल क्रमांकावरून अशा प्रकारचे एस एम एस आणि व्हॉट्सअप मेसेज पाठवण्यात येत नाही असे महावितरणकडून स्पष्ट करण्यात आले. या प्रकरणी सायबर सेलमध्ये याआधी तक्रारी दाखल करण्यात आल्या आहे. वैयक्तिक मोबाईल क्रमांकावरून पाठवल्या जाणाऱ्या बनावट मेसेजला प्रतिसाद देऊ नये. बिलाच्या पेमेंटसाठी लिंक किंवा कोणतेही सॉफ्टवेअर डाउनलोड करू नये. तसेच मेसेजमधून नमूद केलेल्या कोणत्याही वैयक्तिक मोबाईल क्रमांकावर संपर्क साधू नये. काही शंका किंवा तक्रार असल्यास वीज ग्राहकांनी महावितरणच्या टोल फ्री क्रमांकावर किंवा नजीकच्या कार्यालयाशी संपर्क साधावा. तसेच असे मेसेज आल्यास cyber crime dot government dot in या पोर्टलवर तक्रार नोंदवावी असे आवाहन महावितरणने केले आहे.